नमस्कार. आज 20 सप्टेंबर. आज दुपारनंतर काही जिल्ह्यात विजांच्या कडकडासह स्थानिक वातावरण निर्माण होऊन आज पावसाला पोषक वातावरण बनत आहे. खरं तर आजपासूनच पावसाला देखील सुरुवात होत आहे. आजपासून परतीचा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उघडीप देणाऱ्या पावसाला पोषक हवामान होत आहे. यात राज्यात उन्हाचा चटका वाढला असून उकाड्यामुळे काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. आज 20 सप्टेंबरला कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. थोडक्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आज दुपारनंतर या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आणि या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. मात्र पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, नांदेड आणि लातूर या ठिकाणी दुपारनंतर मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.